नमस्कार, A B P चोवीस तासमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहात. आपण पाहत आहात ए बी पी चोवीस तास. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. धन्यवाद.
संस्थाचालक शिक्षण मंडळ पुणे ग्रामीण या संस्थेच्या स्थापनेमध्ये दोन हजार वीस साली आम्ही सर्वांनी सहभाग घेतला आणि महाराष्ट्र राज्य शिक्षण महामंडळाशी संलग्न अशी संस्था स्थापन केली. आपल्या राज्याचे नेते आदरणीय वसंतदादा पाटील यांनी एकोणीसशे बहात्तर साली महाराष्ट्रातील संस्थाचालकांची शिक्षण संस्था स्थापन केली, शिक्षण महामंडळ. आणि आता विजय नवल पाटील अध्यक्ष असताना माजी मंत्री, सध्या विद्यमान अध्यक्ष सुप्रियाताई सुळे यांनी असा निर्णय घेतला की प्रत्येक जिल्ह्यामध्ये याचं एक स्वतंत्रपणे मंडळ नोंदणी करावी आणि तशी नोंदणी आम्ही दोन हजार वीस साली संस्थाचालक शिक्षण मंडळ पुणे ग्रामीण या नावाने संस्था नोंदणी केलेली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सुमारे ग्रामीण भागात आठशे विद्यालये आहेत आणि तीनशे शिक्षण संस्था आहेत. मला सांगायला आनंद वाटतो की त्यातल्या दीडशे शिक्षण संस्था आमच्या या महामंडळाच्या या संस्थेच्या सभासद झालेल्या आहेत. शिक्षण संस्था ह्या रोडावलेल्या आहेत. शासन फारशी मदत करत नाही, परवानगी देण्याच्या पलीकडे सरकार काही करत नाही, फक्त शिक्षकांचं अनुदान देण्याचं काम करतं. पण हे पुढचं काम कुणी करायचं? महामंडळाने असं ठरवलेलं आहे आणि आमचा निर्णय जे संस्था चालकांचा की सरकार काय देऊ अथवा न देऊ, मुलांच्या गुणवत्तेवर कुठलाही विपरीत परिणाम होणार नाही याची काळजी घ्यायची. छोटे छोटे प्रश्न असतात, इतके कायदे बदललेत. आमचे संस्था चालक पूर्वीच्या काळात फार शिकलेले नाही, अलीकडच्या काळात नवीन शिकलेली मुलं आहेत, पण त्यांना संच मान्यता, त्याचबरोबर स्वयंमूल्यांकन, वेतनेतर अनुदान, स्पर्धा परीक्षा, त्याचबरोबर गॅदरिंग, खेळांच्या स्पर्धा, या सगळ्या गोष्टी त्यांच्यासाठी दूरच्या आहेत. आम्ही बुद्धिबळाच्या स्पर्धा घेत नाही. अनेक संस्थेमध्ये मी पाहिले जिल्ह्यात बुद्धिबळाचे सुद्धा संच नाही. पण ही संस्था चालकांना प्रेरित करणं, जागृती करणं, माजी विद्यार्थ्यांची मदत घेणं आणि गुणवत्तेच्या दृष्टीनं आमची शाळा नूतन मराठीपेक्षा आमच्या काळदरीची शाळा कमी असता उपयोगाचं नाही. डोंगरी भागातली आसान्याची, माळींची, जांभुरीची शाळा किंवा आंबेगाव तालुक्यातल्या अतिशय दुर्गम भागातल्या तळेघर गा गावाची शाळा आणि तिथले विद्यार्थी यांचा अभ्यासक्रम एकच आहे संपूर्ण महाराष्ट्रभर, त्यांच्या गुणवत्तेमध्ये फरक राहणार नाही याची आम्ही काळजी घेतोय. आणि सगळी जागृती करण्यासाठी या संस्थाचालक शिक्षण महामंडळाचं आम्ही तिसरे वार्षिक अधिवेशन हे मंचरला शांता शेळके सभागृह अवसरी दिलीप वळसे पाटलांनी खूप मोठं अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या वतीनं सभागृह निर्माण केलेलं आहे. या सभागृहामध्ये आम्ही एक तारखेला हे अधिवेशन घेत आहोत. सर्व संस्थाचालकांना आम्ही आवाहन केलेलं आहे. सर्व मुख्याध्यापकांनी आणि हितचिंतकांनी, प्रेमींनी, संस्थाचालकांनी उपस्थित राहावं असा आम्ही प्रयत्न केला आहे. याच्यामधून शैक्षणिक चर्वण विचार विनिमय होईल, नवीन चर्चा होतील, नवीन शैक्षणिक धोरणाची चर्चा होईल आणि समन्वय होईल, परिचय होईल, व्यासपीठ नवीन तयार होईल, असा एक मोठा प्रयत्न आम्ही केलेला आहे. जिल्ह्यातल्या सर्व शिक्षण संस्थांना, शिक्षणप्रेमींना, हितचिंतकांना मी विनंती करतो की आपण मोठ्या संख्येनं या अधिवेशनाला सहभागी व्हावं आणि अधिवेशन यशस्वी करावं ही विनंती. धन्यवाद.